नमस्ते. मैत्री बोधच्या परिवर्तनाच्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक प्रश्न घेणार आहोत आणि हा प्रश्न असा आहे की जितके पण तुम्ही सगळे पाहत आहात, आता ऐकत आहात, बहुतेक सगळ्यांनाच ह्या प्रश्नाचा सामना करावा लागतो किंवा तुम्ही अनुभव करत असालही सुद्धा. हा प्रश्न विचारलेला आहे रुद्रमणी यांनी की दादाश्रीजी, मी रोज दोन तास यूट्यूब व्हिडिओ पाहतो मोबाईलवरती आणि दोन तास पाहिल्यानंतर मी खूपच वैतागतो, मला त्रास होतो पाहून. माझी इच्छा नाही आहे पण तरीसुद्धा मी पाहतोय, उगाचच सवय लागल्यामुळे, आणि ह्याच्यामधून मला काहीच फायदा मिळत नाही, मी काही शिकतच नाही आहे, पण जे काही दिसतं यूट्यूबवरती मी पाहतोय. काही बातम्या असतील, काही गाणी असतील, मी फक्त पाहतोय. तर ह्याच्यातून निघायचं कसं किंवा करावं तर काय करावं, हा असा प्रश्न त्यांनी विचारला. आता तुम्हीही जे ऐकत आहात, तुम्हालाही हा त्रास किंवा समस्या तुम्ही अनुभव केला असेल किंवा केली असेल, तुमच्या बाबतीतही असंच काही घडत असेल, तर आपण ही समस्या समजण्याचा प्रयत्न करू आणि ह्यातून कसं निघावं तेही पाहू आपण. एक फुटबॉल ग्राउंड आहे आणि तुम्ही तिकडे एक प्लेयर म्हणून फुटबॉल खेळत आहात, पण त्या ग्राउंडवरती कुठे गोल पोस्ट नाही आहे, गोल करण्यासाठी पोस्टच नाही आहे आणि तुम्ही खेळत आहात, फक्त खेळत आहात आणि नंतर तुम्हाला असं जाणवतंय की अरे दादा, मी खूप खेळलो पण काय उपयोग झाला नाही. आता उपयोग नाही झाला असं तुम्हाला का वाटतं? कारण की तिथे गोल करण्यासाठी गोल पोस्टच नाही आहे. जर गोल पोस्ट असती तर एक गोल गोल केला किंवा दोन गोल केले असं आपण सांगितलं असतं किंवा आपण जिंकलो की हरलो हे आपल्याला कळलं असतं, पण तिथे काहीच नाही करण्यासाठी. असंच काहीसं घडते तुमच्याबरोबर. दिशा नाहीये, उद्देश नाहीये, काय करावं तेच माहीत नाही जीवनामध्ये, जर गोलच नाहीये. म्हणजे याचा अर्थ काय झाला की कुठेतरी आपल्याला आपल्या जीवनाचा उद्देशच कळालेला नाहीये.
करायचं काय नेमकं तेच कळालेलं नाही आहे. मग तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा हे करा, एक उद्देश पहा, तुम्ही ठरवा, तुम्ही एक गोल फिक्स करा की मला हे करायचं आहे, माझ्या जीवनाचा हा पर्पज आहे, हे उद्देश आहे. जेव्हा हे तुम्हाला कळेल तेव्हा तुम्हाला नेमकं समजेल की करायचंय काय. इथेच कुठेतरी आपली आपली सगळ्यांची गफलत होते की बाबा मला मी हे करू की ते करू, मी असं करू की तसं करू. मग तुम्हाला सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित करायच्या असतील किंवा सुरळीत करायच्या असतील तर तुम्हाला एक दिशा लागते, एक उद्देश लागतं. त्याच्यानंतरच गोष्टी छानपैकी व्यवस्थित तुम्हाला हव्या तशा होतील. आता दुसरी बाजू पण पाहिली जरी, जर सवय जरी लागलेली आहे तरी काय करायचं आता? रडत राहायचं का आपण? तर नाही. ठीक आहे, मला सवय लागलेली आहे तर मग मी काय करणार? तर एक चांगला विचार आपण पकडून ठेवू. चांगला विचार कोणता? की ठीक आहे, आता झालं ते झालं, आपण पुढे चालू. हा एक चांगला विचार आहे. आपण काहीतरी चांगलं करू किंवा ठीक आहे दोन तास मला मिळतात आहे रोज, मग काहीतरी मी शिकतो याच्यामधून, असंही आपण पाहू शकतो. किंवा असंही पा-, पाहू शकता तुम्ही की जे होतं चांगल्यासाठीच होतंय, ईश्वराची इच्छा, ह्याच्यातून काहीतरी चांगलंच निघेल, मी अजून पुढे काहीतरी चांगलं करेन. मग जेव्हा तुम्ही एक चांगला विचार पकडता तेव्हा हा त्रासही सुद्धा हळूहळू कमी होण्यास सुरू होतो. मग एक चांगला विचार पकडा तुम्ही. आणि अजून एक गोष्ट आपल्याला समजायची आहे इथे, अशी समस्या आपल्याबरोबर होतेच का? किंवा काय होतं की आपण उगाचच यूट्यूब पाहत आहोत किंवा अशीच व्हिडिओज पाहत आहोत, का आपण करतोय? तर कुठेतरी आपल्या जीवनात अगोदर कधीतरी असं काही घडलं असेल की जेव्हा आपण काही अपेक्षा ठेवली होती लोकांपासून, आयुष्यापासून, की हे असं असं घडावं आणि नाही झालं ते, कुठेतरी आपण नाखुश झालो की नाही, वाईट घडलं, जसं मला हवं होतं तसं नाही झालं, किंवा जेव्हा जे मला आवडतं तसं होतच नाहीये, माझ्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडत नाहीये. जेव्हा जीवनामध्ये अशी कुठेतरी तुम्हाला उदासीनता येते, अपयश येतं, तेव्हा आपल्याला कुठेतरी पुढे जाऊन असा अनुभव पाहायला मिळतो. यूट्यूब पाहणे किंवा नेटफ्लिक्स, दुसरे व्हिडिओज आहेत, आपण मूवीज पाहतो, कंटिन्यू दोन दोन तीन तीन तास पाहत आहोत आपण, एक सवयच लागलेली आहे.
मग ह्याचं कनेक्शन कुठेतरी पाठीमागे आहे. तर तुम्ही पहा, तुम्हाला जे करायचं, आम्ही थांबवत नाही आहोत. तुम्ही पहा, तुमच्या इच्छेप्रमाणे ठरवा. परिवर्तनाची ही यात्रा कुठेही तुम्हाला जबरदस्ती करत नाही, तर तुम्हाला फक्त मार्गदर्शन करते. आमचं असं म्हणणं आहे, तुम्ही काही करा पण त्याचा तुम्हाला काहीतरी फायदा झाला पाहिजे, तुमची प्रगती झाली पाहिजे मानसिक स्तरावरती किंवा जीवनातही प्रत्यक्ष रूपात काहीतरी प्रगती झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही नीट समजून घ्या की वीस मिनिटांपेक्षा किंवा अर्ध्या तासापेक्षा तुम्हाला यूट्यूब नाही पाहिलं पाहिजे किंवा अशी पिक्चरही नाही पाहिले पाहिजे नेटफ्लिक्सवरती, किंवा तुम्ही कम्प्युटरवरती कामच करत असाल, तुमचं ऑफिसाचं कामच कम्प्युटरवरती आहे, तेव्हासुद्धा प्रत्येक अर्ध्या तासानंतर ब्रेक घ्यावा आणि पुन्हा काम सुरू करावं. कारण की तुमची इतकी ऊर्जा लागते पाहण्यासाठी की नंतर चांगलं काही करण्यासाठी काहीच तुमच्या आतमध्ये उरत नाही. सगळ्या गोष्टी संपून जातात. म्हणजे तुमच्या ज्या चांगल्या गोष्टी करण्यासाठी ऊर्जा हवी आहे ती ऊर्जाच राहत नाही आहे. मग जेव्हा ऊर्जाच नाही आहे मग त्याचा परिणाम काय होतो, तो उगाचच राग, त्रास, नैराश्य या अशा गोष्टी उगाचच लागून राहतात. मग वैताग आल्यासारखं वाटतं, कुणाचं ओरडावं असं वाटतं, कारण की आतमध्ये ऊर्जाच राहिली नाही आहे. अशाच गोष्टी पाहिल्यामुळे, सारखं सारखं सतत रोज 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 ह्या गोष्टी पाहिल्यामुळे स्वतःला त्रास होतो. मन थकतं, मग शरीर थकतं, मग सगळेच वाईट होतात. मग ते न होण्यासाठी आपण काय उपाय करावा की आपण आपल्याला जे आवडतं ते आपण करावं. तर काय आवडतं तुम्हाला ते तुम्ही ठरवा. ड्रॉइंग, पेंटिंग, स्केचिंग, गाणं गाणं किंवा बाहेर जाणं. तुम्हाला नेचर आवडत असेल, निसर्ग आवडत असेल तो बाहेर जा, फिरून या, लोकांना भेटा. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या करण्यास हळूहळू हळूहळू सुरू करा. मी हे म्हणत नाही लगेच सगळं बंद करा, तुम्ही हळूहळू चांगल्या गोष्टी तुम्ही सुरू करा. जी सवय आहे ती सवय बदलण्यापेक्षा, त्याच्यावरती लक्ष केंद्रित करण्यापेक्षा चांगल्या सवयींवरती लक्ष केंद्रित करा. जे तुम्हाला आवडते तुम्ही ते करा आणि पहा कसा बदल तुम्हाला बघायला मिळतो. आज आपण जे शिकलो त्याच्यावरती जर तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. आपण सोप्या मार्गाने काहीतरी शिकण्याचा ह्याच्यामधून प्रयत्न केला. आध्यात्मिक क्रियाही आहेत ज्यांच्याद्वारे आपण या गोष्टींमधून बाहेर निघू शकतो. त्याच्या बाबतीत आपण नक्कीच पुढे जेव्हा भेटू त्याच्या बाबतीत आपण बोलू.
पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा आपण नवीन विचार घेऊ, नवीन सूत्र घेऊन भेटू. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.